चंद्रपूर जिल्हा हा खरीप हंगामाचा जिल्हा असून जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाची पिके मुख्यतः घेतली जातात. खरीप हंगामाचं 4,90,000 हेक्टर एवढ्या क्षेत्रावरती आपण नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त क्षेत्र जे आहे भात पिकाचं 38% क्षेत्र आहे, जवळपास कापूस पीक 36% आणि त्याच्यानंतर सोयाबीन पीक आणि तूर असे 4 पिकं येतात. ह्या चारही पिकाचं ह्या वर्षीचं आम्ही नियोजन पूर्ण केलेलं आहे. ह्या पिकासाठी पूर्ण 4,90,000 हेक्टरसाठी खरीप हंगामात लागणारे बियाणे खताच्या बाबतीतसुद्धा नियोजन करून आयुक्तालयात सादर केले आहे. त्याच्या पद्धतप्रमाणे आम्हाला आयुक्तालयाकडनं खताचं आवंटन बियाणेसुद्धा उपलब्धतेच्या बाबतीत कळवण्यात आलेलं आहे. हंगामातील खताची उपलब्धता जवळपास 71% झालेली आहे आणि आज रोजी 1,01,000 एवढं मेट्रिक टन खत जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. कोणत्याही खताची जिल्ह्यामध्ये टंचाई नसून बियाण्याच्या बाबतीतसुद्धा आपण 1,01,000 क्विंटल बियाण्याची नोंदणी आपण नोंदवण्यात आली होती. आज अखेर जवळपास 39,000 क्विंटल एवढं बियाण्याचे उपलब्ध झालेले आहे. कापसाची सुद्धा जवळपास 70 ते 80% प्लेसमेंट कापसाच्या बीटी पाकिटचं झालेलं आहे. इतर सुद्धा राहिलेलं सुद्धा पुरवठा दररोज चालू आहे. सोयाबीन बियाण्याची सुद्धा उपलब्धता मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. खरीप हंगामाची चंद्रपूर जिल्ह्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आज हंगामाच्या लागवडीसाठी जे काही निविष्ठा लागतात सगळ्या निविष्ठा जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी बांधव पूर्व मशागतीच्या कामामध्ये व्यस्त असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार 12 तारखेला मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे. त्यापूर्वी सगळे शेतकरी बांधव पूर्वनियोजन करीत आहे आणि हंगामाची पूर्ण तयारी जिल्हा प्रशासनाच्या मार्फत केलेली असल्यामुळे कोणतीही अडचण खरीप हंगामात बियाणे, खते किंवा कीटकनाशकाची येणार नाही.